S C C T S socio edu welfare फाउंडेशनतर्फे बाणेर येथे स्वमग्न मुलांसाठी ऑसम किड्स हे प्रशिक्षण व उपचार केंद्र उभारण्यात आले आहे. या केंद्राचे उद्घाटन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मानव कांबळे यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले. या उद्घाटन कार्यक्रमाला केंद्राच्या संचालिका डॉक्टर दीप्ती बच्छाव, ॲडव्होकेट निलेश वरळेकर, मानसोपचार तज्ज्ञ कृतिका पद्मनाभन, डी एक्स एन कंपनीचे संचालक डॉक्टर राजेश सवेरा आणि कॉर्पोरेट सामाजिक जबाबदारी विभागाचे प्रमुख प्रतीक उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर दीप्ती बच्छाव म्हणाल्या की, या केंद्रामध्ये विशेष मुलांसाठी ॲक्युप्रेशर, स्पीच थेरपी, जलोपचार यासारख्या अनेक पद्धती उपलब्ध आहेत. अशा मुलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी त्यांच्यातील कौशल्यांना प्रोत्साहन देऊन व्यवसाय प्रशिक्षण दिले जाईल. बाह्य जगामध्ये वावरणे सुलभ व्हावे यासाठी मुलांना दिवसभर चार भिंतीआड न ठेवता त्यांना गार्डन, संग्रहालय, क्रीडा केंद्र, शाळा, वाचनालय यासह विविध ठिकाणच्या भेटींचे आयोजन केले जाणार आहे. ॲडव्होकेट निलेश वरळेकर म्हणाले की, विशेष मुलांचे संगोपन करताना पालकांना तणावातून जावे लागते. त्यामुळे केवळ अशा मुलांना प्रशिक्षण देणे पुरेसे नसून पालकांनाही विशेष प्रशिक्षणाची गरज असते. ही गरज लक्षात घेऊन या केंद्रामध्ये विशेष मुलांसह त्यांच्या पालकांनाही प्रशिक्षित केले जाईल. डॉक्टर राजेश सवेरा यांनी सांगितले की, स्वमग्न मुलांसाठी देशभरामध्ये शंभरपेक्षा अधिक प्रशिक्षण केंद्र उभारू. यासाठी ऑसम किड्स हे केंद्र पथदर्शी प्रकल्प असेल. प्रतीक म्हणाले की, या प्रशिक्षण केंद्राबरोबरच महिला सबलीकरण आणि शेतकऱ्यांच्या समस्यांबाबतही भारतामध्ये आम्ही काम करू.
तो मेरा नाम है डॉक्टर दीप्ति भास्कर बच्छाव. अ, मैं ACTS Autism Children Centre for Therapy and Schooling उसकी डायरेक्टर हूँ and this is my husband Nilesh, he is the director too. तो हम लोगों ने ये फाउंडेशन दो हज़ार सोलह में शुरू किया था, रजिस्टर किया था, लेकिन उसका अभी स्टार्ट अभी हो रहा है, तो ये सेंटर स्पेशल बच्चों के लिए होगा जहाँ पे ऑटिज्म स्पेक्ट्रम के बच्चे होंगे और we are going हम लोग <clears throat> speech therapy, occupational therapy, hydrotherapy और रेमेडियल थेरेपी, ऐसे थेरेपीज यहाँ पे प्रोवाइड करने वाले हैं और सब स्पेशलिस्ट आके वो थेरेपीज लेंगे. अ, हमारे पास पैनल पे सारे डॉक्टर्स हैं, मोस्टली ऑल स्पेशलिस्ट. एंड फिर मेन ये होगा कि हम लोग बाहर भी बच्चों को लेके जाने वाले हैं. आउटडोर जो विजिट्स होने वाले हैं वो ज्यादा होंगे. स्कूल में यहाँ पे बच्चे दो तीन दिन रहेंगे और तीन दिन बाहर आउटडोर सोशलाइज होने के लिए वहां पे लेके जाएंगे हम उनको. तो अभी तो जस्ट शुरुआत है, तो we don't know how many, कितने बच्चे आएंगे. That- अभी इनॉग्रेशन के बाद we'll see कितने बच्चे आएंगे.
माझं नाव निलेश शिवराम वर्लेकर. हा म- हा माझा मुलगा विवान अं, निलेश वर्लेकर आणि माझी मिसेस दीप- दीप्ती बच्छाव. अं, आम्ही दोन हजार सोळा साली ऍक्ट्स हे एन जी ओ स्थापन केलं होतं या उद्देशाने की स्पेशल स्पेशल मुले मुले ते मेजरली ऑटिझ ऑटिझम स्पेक्ट्रमच्या अंडरमध्ये मुलांसाठी काहीतरी अं, अं, कार्य करावं या- या- यासाठी आमचं त्याची स्थापना केली होती. आणि त्या उद्देशाने अ, आता हे ऑटिझम स्कूल आम्ही साका- साकारलेलं आहे. आणि ह्याचा मेन उद्देश आहे की थेरपीज चॅरिटेबल पर्पज आणि मेजर आउटरीच, म्हणजे ऑटिस्टिक मुलांना फ्री ऑफ कॉस्ट आणि अफोर्डेबल रेट्समध्ये थेरपी थेरपीज उपलब्ध उपलब्ध कर- करण्यात याव्या या या उद्देशाने हे चालू करण्यात आले आहे. आम्ही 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 जे विवा- विवान अ, मोठा होत असताना जे प्रॉब्लेम्स आम्हाला अ, आले होते ते इतर इतर पेरेंट्सला येऊ नये किंवा त्यांना टॅकल करण्यासाठी काहीतरी एक अ, सोयीस्कर इन्स्टिट्यूट वगैरे उपलब्ध व्हावं यासाठी या कार्यालयाची स्थाप- स्थाप- स्थापना करण्यात आली आहे. अ, याचा याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि
रेडी. नमस्कार, माझं नाव कृतिका पद्मनाभन आहे आणि मी एक सायकॉलॉजिस्ट आहे. त्याच्या आधी मी एक आई आहे आणि माझी एक मुलगी आहे जी नऊ वर्षाची आहे, तिला ऑटिझम आहे. मी हे प्राऊडली का बोलते? कारण बऱ्याच पालकांना मी बघितलंय हे बोलताना की माझं मूल स्पेशल आहे. का एक प्राऊड जे आपण फील करायला पाहिजे की तो स्पेशल आहे, हे का नाही आपल्यामध्ये? आता विवान आहे माझ्या शेजारी, इतकं छान हसतोय, असं वाटतंय का आपल्याला की तो स्पेशल आहे? नाही. सो मला प्रायमरीली हे सांगायचंय की हे जे ऑसम किड्स आहे, it's a D X N C S R initiative. इथे कोलॅबरेशन आहे between SIF, that is Sunyati International Foundation, आणि ऍक्ट्स. सो ह्या दोन जे कोलॅबरेशननी आम्ही करतो करतोय, तर हे आम्ही का करतोय? आता मुलांची मुलांची तर गरज आहे, पण तुम्हाला एक माहिती आहे, त्याच्यापेक्षा जास्त पालकांना गरज आहे.
त्रास किंवा स्ट्रेस जे आपण म्हणतो, तणाव, ते कोणाला जास्त असावं, या मुलांना की पालकांना? पालकांना. सो आम्ही इथे जसं डॉक्टर दीप्ती आणि निलेश सर बोलले की इथे थेरपीज होतील, आउटडोर रिट्रीट्स होतील. आता चार भिंतांमध्ये थेरपी केल्याने तुम्हाला काय वाटतं, मूल एकदम व्यवस्थित होऊन जाईल का? नाही. त्यामुळे आमचा जो मेन हेतू किंवा आमचा जो मेन एक इंटेन्शन आहे या मुलांसाठी, त्यांना नॉर्मल वर्ल्डमध्ये जनरलायझेशन होण्यासाठी त्यांना बाहेर घेऊन जाणार. नॅचरल सेटअप्समध्ये तुम्ही कुठेही कोणालाही बघितलं असेल, स्पेशल मुलाला नुसतं ओरडतात, बोलू नाही शकत, तेव्हा लगेच सगळे काय विचारतात, वेडा आहे का? किती हर्ट होऊ शकतं ते, किती त्रास होतो त्याच्यानी. आता आम्ही अवेअरनेस पण स्प्रेड करतो आणि त्यांच्यासाठी जे उपयोग होईल त्यांच्या लाईफमध्ये, त्यांना इंडिपेंडेंट करण्यासाठी, तो आमचा मेन हेतू आहे.
नमस्ते, अ, माझं नाव डॉक्टर राजेश सवेरा आहे. मी एक सायकोथेरपिस्ट आणि आयुर्वेदा फिजिशियन आहे. अ, हा जो इनिशिएटिव्ह आपण घेतला आहे की ऑसम किड्स, हा स्पेशल किड्ससाठी एक थेरपी सेंटर आपण ओपन केला आहे. हे डीएक्सएन जी कंपनी आहे, एक मल्टीनॅशनल कंपनी आहे, Malaysian based in health and food supplements. त्या कंपनीच्या C S R initiative under हे केलेले आहे. डीएक्सएन आज एक listed company in Malaysian stock exchange आणि माझे सी एस आर हेड प्रतीक सर हे ह्यांनी ह्याच्यावर खूप काम केलंय. आमचं उद्देश असा आहे की असे थेरपी सेंटर्स आपण एक शंभर एक पूर्ण इंडियामध्ये ओपन करावे, कारण शेवटी संस्कारांमुळेच मुलाच्या मुलांचं आयुष्य आपण बदलू शकतो आणि असे संस्कार वर्ग आपण इथं ओपन करू. ह्या शाळेचा एक एक्झाम्पल म्हणून आम्ही सेट करतोय आणि फ्युचर बघू कसं होत होतं.
Everyone, my name is Pratik. Uh, I am from uh, Shunyata International Foundation. Today on fourteenth July, we are happy to announce inauguration of Awesome Kids Center, which is for special child. So our intention is to treat every child specially. So special child, uh, for a special child, we are coming up with the premium center where it is accessible for every kid. Jab, uh, when a kid enters to our center, he should feel specially. So that is our intention, and from Shunyata International Foundation, we are coming up with the more centers, and uh, uh, under our C S R activities, we are not only concentrating on uh, kids, we also have a special wing for women, we have a wing for farmers, and uh, um, हमारा, uh, uh, for our women empowerment, our uh, uh, empowerment program is to uh, bring uh, women with a better life and uh, for farmers a better life.